अकोटमधील अकोलखेड येथे पोस्ट मास्टर एजाज खान यांच्याबद्दल नागरिकांच्या बऱ्याच तक्रारी आहेत. पोस्ट ऑफिस हे एका केंद्र सरकारच्या अधिकृत नियमाखाली चालत असून त्यांच्यावर नागरिकांचा पूर्ण भरोसा आहे. लोकांचा पोस्टावरील हा भरोसा पाहून पोस्ट मास्टर एजाज खान यांनी गावातील लोकांची लाखो रुपयांची फसवणूक केली. गावामध्ये पोस्ट ऑफिस आहे, पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिंट करण्याची सुविधा नाही, असे पोस्ट मास्टर यांनी सांगितले. पण चौकशीमध्ये प्रिंटर उपलब्ध आहे. तसेच कोणताही ठेव पुस्तकावरील व्याजाची आकारणी एंट्री करण्यासाठी पासबुक अकोट ऑफिसमध्ये द्यावे लागते.
दीड लाख रुपये. दीड लाख. मग आता तुमच्याकडे काय प्रूफ आहे असं की बा तुम्ही एवढा भरोसा केला त्याच्यावर?
या बाबीचा विचार करूनच पोस्ट ऑफिसमध्ये जो कोणी पैसे मुदत ठेवण्यासाठी आले त्यांचे पैसे त्यांनी स्वतःजवळ घेतले आणि तुम्हाला दोन तीन दिवसात पावती करून देतो असे सांगून बरेच दिवसापासून त्यांना आज उद्या सर्व्हर नव्हता, प्रिंटर बिघडलेला आहे, संबंधित अधिकाऱ्याची सही बाकी राहिलेली आहे, केंद्र सरकारचा अधिकारी आहे अशी अनेक कारणे सांगून त्यांनी एक एक दोन दोन महिने तारखा देत राहिला.
त्यानं नेहमी फोन करत होती, मग मला माहीत पडलं की त्यांनी विड्रॉल केले पैसे. तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे? हा, तर मी मग मोबाईलमधून माझा दिमाग चाललं की थोडंसं आपण मोबाईलमध्ये तर आपण संवाद करतो, तर थोडंसं आपण रेकॉर्ड करून ठेवा की आपल्याला हे तरी काम पडन म्हणून म्हणून मी कायद्याण्यात यावा आणि आमचे पासबुक तयार करून द्यावे आणि आमचे पैसे परत मिळकत द्यावे.
खातेदारांना आपली फसवणूक झाल्याचे समजले. तसेच त्यांनी अकोट पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या तक्रारी लेखी स्वरूपात दिल्या. तक्रारीच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अकोला प्रवर विभाग सी व्ही रमी रेड्डी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रारी दाखल केल्या. लोकांच्या समस्या आणि पोस्टावरील विश्वास पाहून त्यांनी एका कमिटीची स्थापना करून गावातील संपूर्ण खात्याची शंभर टक्के तपासणी सुरू केली. आज रोजी पाच ते सहा दिवस तपासणी सुरू असताना त्यांनी आज अकोलखेड येथील पोस्ट ऑफिसला भेट दिली. त्यामध्ये त्यांना तपासामध्ये भ्रष्टाचार आढळला. तरी हा भ्रष्टाचार किती रुपयांचा आहे हा संपूर्ण तपासानंतर आकडा समजणार असल्याचे त्यांनी सांगितले. तपासणी मोहीममध्ये चारही विभागातील आठ डाक अधिदर्शक यांच्यामार्फत सी बी रमी रेड्डी, प्रवर डाक अधीक्षक विभाग पोस्ट ऑफिस अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. अकोलखेड पोस्ट ऑफिसमधील जो गैरव्यवहार झालाय याकरिता गावातील लोकांचा रोष आहे. याकरिता post officer Reddy Akola division यांनी जर पोस्टमास्टर एजाज खान यांच्यावर जर कारवाई करून पैसे परत नाही मिळवून दिले तर गावकरी कलेक्टर ऑफिसला धरणे आंदोलन करतील असा इशारा नागरिकांनी दिलाय.